तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज यांनी आज एकदम त्यांनी घेतले दिले की सरकार भिकारी आहे या संदर्भात काय सांगा खरोखर माझीगावना कोणा निवडून दिलं हा एक प्रश्न कोणा मंत्री गेलो को आता शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषे सीएम भिकारी मध्ये आहे मुख्यमंत्री भिकारी आहे असंच त्यांना म्हणायचं आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या त्यांचं हे विधान आलंय साधारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीचं अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यूडी चांगला आहे गृहनिर्माण चांगलं आहे गृह खात चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खर तर तपासा पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही हे शिवी पण आहे त्यांनी शासनाला शिवी दिली आहे अर्थात मुख्यमंत्र्यांनी शिवी दिलेली आहे दोन डिप्टी सीएम ले शिवाय आहे का अधिकार छोटा आहे शासन हे भिकारी आहे आणि त्यांचे अनुभव काय आले असेल ते मानले पाहिजे तर पहिल्यांदा माणिकराव कोकवाटे खरं बोलले म्हणजे त्यांचं तर आभार माना तेवढं कमीच आहे त्यांनी जे विधान केलंय आणि म्हणूनच ते रमी खेळत होते ना तर शासनाजवळ असेल ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करत ते खेळण्याचा धाडस आहे मला वाटतं ते तेंडुलकरच्या ते जाहिरातीतून मानिकराव कोकट्याला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खरोच मी जे रमी खेळत होतो ते या सगळ्याला पैसा कमी आहे सरकारचं आणि देवद्रजी नेहमी म्हणतोय पैसा कुठे आहे बजेटमध्ये सांगितलं तर शक्तीपूर सुरू करायला कोणी सांगितलं होतं लाडके बहीण सुरू करायला कोणी सांगितलं होतं मेट्रो काल परवा त्यांनी विधान केलं आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा देतो विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्या लागेल का म्हणजे काय देवेंद्री सारखे माणसं असं विधान करतोय की दुष्काळाची वाट पण कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवत असत तर खरोखरच वाईट गोष्ट आहे आम्ही कर्जमाफी करा मागतोय कारण भावच भेटले नाही साडेतीन हजारा रुपये करा लागली दुष्काळापेक्षा महासंकट होत आहे कारण शेतीमालाला भावच नव्हता आणि म्हणून त्याच्यातून कर्जमाफीची मागणी आहे तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा कोरा तेव्हा तुम्ही त्याचं संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोलले नाही फक्त सरळ बोलले होते कोरा कोरा तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाययोजना सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही तुम्हाला सात बारा कोरा म्हणता आला आणि त्याच्यातून आता माणिकरावची बिचारांची फळजी झाली आली कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि एक मानल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी त्या देशापोटी बेकार बेकारचोड सरकार आहे असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रमीवर त्यांना कमणी सुद्धा दिली आहे त्यावर कोकाडे यांनी असं बोलले आहे की त्या संदर्भात मुख्यमंत्री चौकशी बरोबर जो कोणी घडून काढला असून त्या संदर्भात मी न्यायला गेल कोर्टात जाईल असं वाटतं आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्राची जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातीशी घेऊन जे जे आका आहे ते आकच जिल्हेलवड लागलेले मी तर हा विधान परिषद मधला केलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलंय ता या सगळ्या ह्याच्यामध्ये जर कृषी मंत्र्याला हे व्यसन आवडू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्याला रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमी किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री बोलायला झालं तयार नाही आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या का बंद होत नाही ते खेळ बरं ते चालवलं जातं त्यामुळे सिनेस्टार आणि क्रिकेटर, जाहिरा क्रिकेटर जाहिरा ते जाहिरात करत लाज नाही वाटायला पाहिजे यांना का जिथं तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्या सारखे सिनेस्टार जर आण पाहिजे क्रिकेटर जर हे जाहिरात करत असेल तर हे तर त्या भेकारतोटाच्या हे भेकारतोब माणिकराव पहिल्यांदा खरे बोलले म्हणजे त्यांना शाबासून द्यावं लागलं प्र मी आता माप रा तुम्ही खरे विधानावर खरे आले त्यांच्या त्यांनी मला बोलले होते बच्चू म्हणजे आपल्याला निधी खात्याला सगळ्या योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजितदा पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच त्यांना भिकारसूट म्हटलं भिकारी म्हटलंय तुम्ही जर चित्र रंगवलं असाल तर आता अवस्थेत कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर तर सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं का माझ्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला प्रेस करा